उल्लू म्हणजे घुबड. घुबड रात्री जागा असतं, नुसतं जागं नसतं, ते शिकार पण रात्रीच करतं. आता एवढं ज्ञान आहे तर माणूस घुबड पक्षावर एखादी सोशल मीडिया पोस्ट लिहिल, लईच भारी वाटलं तर एखादा शोधनिबंध लिहिल. पण vibhu agarwal म्हणाले, नाव आणि गुण दोन्ही चांगलेत, आपण बिझनेस करू. शाळा चालवणारा पण रक्तात बिझनेस असलेला माणूस. अग्रवाल काकांनी त्यातून खरंच बिझनेस उभारला. नाव उल्लू ॲप. वापरतात सगळे, सांगत कोण नाही. अशा टाईपमध्ये जे कुठले ॲप्स येतात त्याच्या टॉपचं नाव कुठलं येत असेल तर ते आहे उल्लूचं. आता सध्या उल्लू आहे चर्चेत, थोडंफार नाही प्रचंड चर्चेत. त्याला कारणसुद्धा नेहमीचंच आहे, वादाचं. उल्लूवाल्यांनी एक शो दाखवला, त्याचं नाव house arrest. यातून अश्लीलता पसरवण्यात आली असा आरोप अगदी जोरदारपणे झाला. शोच्या होस्टपासून कंटेस्टंटपर्यंत सगळ्यांवर टीका झाली. राजकीय नेत्यांनी सुद्धा यात उडी घेतली आणि हा शो बॅन करण्याची किंवा उल्लू ॲपवर बंदी घालण्याची मागणी केली. आता सिंपल गोष्ट आहे, उल्लू ॲप पहिल्यांदा वादात सापडलाय का? तर नाही. उल्लू ॲपवर पहिल्यांदा बंदीची मागणी करण्यात आली का? उत्तर आहे नाही. वाद दरवेळी होतो, मागणी दरवेळी होते, पण काय होत नसेल तर ॲप बॅन होत नाही. पुढचा प्रश्न सिंपल आहे, कशामुळं उल्लू ॲप बॅन का होत नाही? सुरुवात होण्यापासून ते बॅन न होण्यापर्यंत उल्लूची भानगड आहे काय? पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सध्या उल्लूवरचा house arrest हा शो बॅन करण्याची मागणी होती. मागणी पहिल्यांदा भाजपच्या आमदार चित्रा वाघ यांनी केली. त्यानंतर राजकीय क्षेत्रातून अनेकांनी ही मागणी उचलून धरली. पण मागणी करण्याचं कारण काय होतं तर एजाज खान होस्ट करत असलेल्या या शोमध्ये 9 महिला आणि 3 पुरुषांना एका आलिशान विलामध्ये ठेवण्यात आले. एकदम बिग बॉस टाईप कंटेंट. पण यातल्या बऱ्याच गोष्टी आक्षेपार्ह असल्यानं त्यावर प्रचंड टीका होत आहे. कारण बिग बॉस घरच्यांसोबत बघता येते, पण याचा विचारच करू शकत नाही. पण आपला मेन मुद्दा या शोचा नाहीये, तो आहे उल्लूच्या बिझनेस मॉडेलचा आणि बंदीचा. हे उल्लू ॲप आहे कोणाचं आणि ते मार्केटमध्ये टिकलं कसं? तर उल्लू ॲप शाळा चालवणाऱ्या vibhu agarwal यांचं. पण शाळा चालवणारे अग्रवाल या बिझनेसमध्ये कसे आले? तर उल्लू ही अग्रवाल यांनी सुरू केलेली पहिली कंपनी नाही, ते स्वतः आहेत सॉफ्टवेअर इंजिनियर. पण एका मुलाखतीत ते म्हणतात, मी अग्रवाल आहे आणि बिझनेस माझ्या रक्तात आहे. अग्रवाल यांनी सुरुवातीला एक स्टील फॅक्टरी काढली, मग एक सिमेंट फॅक्टरी सुरू केली, मग JP group of convent स्कूल्सची स्थापना केली. पण शाळा चालवून झाल्यावर दिस is business म्हणत त्यांनी उडी मारली एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमध्ये. त्यांना एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमध्ये काय यायचं होतं तर अग्रवाल यांना पिक्चर बघण्याचं प्रचंड वेड. एवढा मोठा बिझनेस सांभाळत असूनही गडी आठवड्याला किमान 2 पिक्चर तरी बघायचा. मग त्यांनी मुंबईच्या एका प्रोड्युसरबरोबर कोलॅबरेट करून एक पिक्चर काढला आणि 2013ला रिलीज केला. पिक्चरचं नाव होतं बात बन गई. यात गुलशन ग्रोवर आणि अली फजलने ॲक्टिंग केली होती. पण पिक्चरची बॉक्स ऑफिसवर बात बनली नाही, पिक्चर फ्लॉप झाला. पण अग्रवाल खचले नाहीत. पिक्चर फ्लॉप का झाला याचा त्यांनी विचार केला.
तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की एक वेळ तुम्ही 5-10 कोटी खर्च करून पिक्चर तयार करू शकता, पण पिक्चर रिलीज करणं प्रचंड अवघड आहे. कारण पिक्चर रिलीज केल्यावर तुम्हाला फक्त भारतातल्याच नाही तर हॉलिवूडच्या पिक्चरबरोबरही स्पर्धा करावी लागते. त्यामुळं पिक्चरचा खेळ सोपा नाही. मग सोपा खेळ कुठला होता तर व्हिडिओ स्ट्रीमिंगचा. 2016मध्ये जिओने स्वस्तात अनलिमिटेड इंटरनेट प्रोव्हाइड करायला सुरुवात केली. मग अग्रवाल यांनी व्हिडिओ स्ट्रीमिंगच्या बिझनेसमध्ये उतरायचं ठरवलं. त्यांना आता स्वतःचे पिक्चर तयार करायचे नव्हते, तर लोकांना त्यांचे पिक्चर, वेब सिरीज रिलीज करायला एक प्लॅटफॉर्म द्यायचा होता. नेटफ्लिक्ससारखा OTT platform सुरू करायचं त्यांनी ठरवलं. मग 2 डिसेंबर 2018ला एक ॲप लॉन्च केलं, नाव ठेवलं उल्लू. अग्रवाल यांच्या टीममधल्या कुणालाच हे नाव आवडलं नव्हतं, पण स्वतः अग्रवाल ठाम होते. त्यांना माहीत होतं हे घुबड चालणार, कारण त्यांनी मोठमोठ्या बॅनर्सचे, स्टार्सचे शोज घेतले नाहीत. त्यांच्या टार्गेटवर होता छोट्या शहरातला ऑडियन्स, असा ऑडियन्स जो नेटफ्लिक्स आणि ॲमेझॉन प्राईमवरचा कंटेंट जास्त बघत नाही, असा ऑडियन्स ज्याला वाढीव कंटेंट हवा आहे पण तो सहज मिळत नाही, असा कंटेंट जो लोकांना प्रायव्हेटमध्ये बघायला आवडतोय. हेच सगळं ओळखून उल्लूनं अनेक एजन्सी आणि प्रोडक्शन हाऊसेसबरोबर कोलॅब केलं. मग वाढीव कंटेंट असणाऱ्या अनेक वेबसिरीज उल्लूवर आल्या आणि प्रचंड चालल्या. लोकांकडून स्टोऱ्या मागवत उल्लूनं ऑडियन्ससोबतचा कनेक्टसुद्धा वाढवला. जसं ऑडियन्सचा ओघ वाढला तसं उल्लूनं सबस्क्रिप्शन मॉडेल आणलं आणि खोऱ्यानं पैसे ओढायला सुरुवात केली. इथं उल्लूनं नेटफ्लिक्ससारख्या मोठ्या OTT प्लॅटफॉर्मला शिंगावर घेतलं. म्हणजे कसं तर नेटफ्लिक्सचा महिन्याचा प्लॅन 649 रुपयांना आहे, तर उल्लूचा वर्षाचा प्लॅन 693 रुपयांना. सध्या उल्लूचे 25 लाख सबस्क्रायबर्स आहेत, तर नेटफ्लिक्सचे जवळपास 1 कोटी. पण एका रिपोर्टनुसार 2023ला नेटफ्लिक्सचा भारतातला प्रॉफिट होता 35 कोटी आणि उल्लूचा तब्बल 15 कोटी. शेट, this is business. पण उल्लूची चर्चा झाली ती वादांमुळे, बॅन करा या मागणीमुळे, म्हणून उल्लू बॅन झालं नाही. प्रश्न उभा राहतो का? 2021मध्ये महाराष्ट्र सायबर डिपार्टमेंटने उल्लूसह इतर काही OTT प्लॅटफॉर्म्सवर अश्लील कंटेंट दाखवल्याचा आरोप करत FIR दाखल केली होती. पण या प्रकरणात पुढे काहीच झालं नाही. पिक्चरला थिएटरमध्ये रिलीज करायचं असेल तर सेन्सॉर बोर्डाचं सर्टिफिकेट लागतं, पण उल्लू आहे OTT. OTTवरच्या कंटेंटसाठी असा कोणता बोर्ड आहे का? तर Digital Publishers Content Grievance Committee म्हणजेच DPCGC ही संस्था माहिती तंत्रज्ञान नियम 2021 अंतर्गत स्थापन करण्यात आली. ही एक सेल्फ रेग्युलेटरी बॉडी आहे. या संस्थेनं दिलेल्या आदेशांपैकी फक्त एकच निकाल वेबसाईटवर प्रसिद्ध झालाय. जून 2023मध्ये त्यांनी उल्लू विरुद्ध एक आदेश दिलेला, ज्यात कंपनीचा एकमेव उद्देश लैंगिक कंटेंट दाखवणे हा असल्याचं नमूद केलं होतं आणि असा कंटेंट काढून टाकण्याचे आदेश दिले होते. कंपनीनं संस्थेसमोर आपली बाजू मांडताना म्हणलं आमचा कंटेंट हा हॉरर, कॉमेडी, सस्पेन्स अशा प्रकारचा असतो आणि तो विशिष्ट ऑडियन्ससाठी असतो. आम्ही ठराविक वयापेक्षा कमी ऑडियन्ससाठी काही प्रतिबंधात्मक उपायसुद्धा केले आहेत आणि अलगद यातून सुटका करून घेतली. पुढे डिसेंबर 2023मध्ये न्यायमूर्ती सिक्री यांनी स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्मना दिलेल्या सूचनेनुसार सर्व प्लॅटफॉर्म्सनी अश्लीलता आणि अश्लीलतेशी संबंधित कायद्यांच्या चाचणीचं पालन करण्याची योग्य ती उपाययोजना करावी असं सांगण्यात आलं. पण यामध्ये उल्लूचं नावच नव्हतं. उल्लूनं सुमडीत गेम असा केला होता की थेट आक्षेपार्ह सीन दाखवण्यापेक्षा तसा उद्देश आहे हे दाखवणारे सीन्स दाखवले. थोडक्यात डबल मिनिंगवाला विषय त्यांनी दृश्य फॉर्मॅटमध्ये आणला. त्यामुळेच माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या ब्लॉकिंग आदेशात उल्लूचं नाव नव्हतं. जेव्हा जेव्हा उल्लूवरच्या कंटेंटबद्दल मालक अग्रवाल यांना विचारलं गेलं तेव्हा त्यांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मुद्दा उपस्थित केला. ते म्हणतात, आम्ही तेच दाखवतो जे लोक खाजगीत पाहतात, आम्ही फक्त त्यांच्या गरजा पूर्ण करतोय, त्यात चूक काय आहे? स्टोरी किंवा कलाकार यात कुणीही अल्पवयीन नसतं. मग फेब्रुवारी 2024मध्ये उल्लू डिजिटल लिमिटेडने ड्राफ्ट रेड हेरिंग प्रॉस्पेक्ट्स दाखल केले, ज्यातून ते शेअर बाजारात उतरायच्या तयारीत असल्याचं स्पष्ट झालं. पण त्यानंतर अनेक स्वयंसेवी संस्थांनी याला विरोध केला. उल्लू वाढीव कंटेंट, आक्षेपार्ह संवाद आणि ग्राफिक्स आपल्या शोमध्ये दाखवतं. त्यांचा कंटेंट लहान मुलांना सहज उपलब्ध होतो, म्हणून राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग म्हणजे NCPCRने सरकारकडे कंपनीविरुद्ध कारवाई करण्याची मागणी केली. गुगलने पण उल्लूला त्यासंबंधी नोटीस जारी केली होती आणि आक्षेपार्ह कंटेंट हटवायला सांगितलं. पण त्यानंतर गुगलनं NCPCRकडे सादर केलेल्या रिपोर्टमध्ये उल्लूला क्लीन चिट दिली. पण एकंदरीतच सगळीकडून होत असलेल्या विरोधामुळे उल्लूच्या लक्षात आलं की IPO आला तर प्रचंड मोठ्या विरोधाला, आंदोलनाला सामोरं जावं लागेल. त्यामुळं IPOचा त्यांचा प्लॅन तिथेच बारगळला. पण आता house arrest शोवरून उल्लू परत टार्गेटवर आली. उल्लू ॲपचे CEO vibhu Agarwal आणि ॲक्टर एजाज खान यांना राष्ट्रीय महिला आयोगाने समन्स बजावलंय. 9 मे रोजी राष्ट्रीय महिला आयोगासमोर त्यांना हजर राहावं लागणार आहे. तसंच महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालकांनी पण याची दखल घेतली. House arrest या शोचं प्रसारण बंद करावं, तसंच भारतीय न्याय संहिता, अश्लील प्रदर्शन प्रतिबंध कायदा, माहिती प्रसारण कायदा व अनुषंगिक कायद्यान्वये संबंधितांवर तातडीने आवश्यक ती कारवाई करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. त्यामुळेच एकीकडे शाळा चालवणारे आणि दुसरीकडे वाढीव कंटेंट दाखवणारे विभू अग्रवाल आता गोत्यात आलेत. उल्लूनं हा शो आम्ही हटवला आहे असं सांगितलं असलं तरी वाद संपलेला नाही आणि आजवर बॅन न होण्याचा इतिहास बघता उल्लूची भानगड अजूनही संपलेली नाही.